देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्षे होऊन गेली तरी धानोरा ते gandhinagar जोडणारा रस्ता झालाच नाही. या रस्त्यासाठी दोन्ही गावातील गावकऱ्यांनी राजकीय पुढाऱ्यांची दारे तुडविली, प्रशासनाच्या कार्यालयाला हेटे मारले, पण रस्ता काही झालाच नाही. लोकप्रतिनिधी केवळ विकासाच्या गप्पा मारून जनतेची दिशाभूल करून आपली राजकीय पोळी भाजून घेत असल्याचे चित्र पुरातून शालेय विद्यार्थ्यांना जावे लागत असल्याचे आणि एवढंच नाही तर मरणानंतर निघणारी अंत्ययात्रा देखील पुराच्या पाण्यातून न्यावी लागते, तेव्हा हे स्पष्टपणे दिसून येत आहे. nanded जिल्ह्यातील धानोरा मक्ता येथील मुस्लिम समाजाची smashan bhumi ही गावालगत असलेल्या नदीपात्राच्या पलीकडे आहे. अधूनमधून loha तालुक्यात रिमझिम कधी जोरदार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे नदीला पूर आला. तीन ते चार फूट पाणी नदीपात्रातून वाहत होते. पाऊस सुरू असताना धानोरा येथील शेख इमाम नबीसाब वय पंच्याऐंशी वर्ष यांचे वृद्धापकाळाने निधन झाले. त्यांच्या पार्थिवावर मुस्लिम समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे कब्रस्तान येथे दफनविधी करण्यासाठी प्रेताची अंत्ययात्रा गावातून दफनभूमीकडे निघाली. पण पण पावसाच्या पाण्यामुळे नदीपात्रात चार फूट पाणी वाहत होते. या पाण्यातून पलीकडे प्रेत घेऊन जाणे गावकऱ्यांना गरजेचे असल्याने चक्क गावकरी नातलगाने प्रेतयात्रा नदीच्या पुरातून काढली आणि कब्रस्तानमध्ये दफनविधी केला. स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही dhanora gandhinagar रस्ता झाला नसल्याने अंत्यविधीसाठी गावकऱ्यांना प्रेताची पुरातून अंत्ययात्रा काढावी लागली. ही बाब लोकप्रतिनिधीसाठी शर्मेची ठरली आहे. किमान याची तरी दखल घेऊन या ठिकाणचा रस्ता मार्गी लागेल का याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
उनको चलन देऊ तो बरोबर गिरिंग घेऊन. हम्म. यहाँ इधर खड्डा है, यहाँ फतरे हैं, इधर इधर फतरे हैं. इधर मेरे पीछे आओ, इधर ए इधर चल रहा बरोबर आओ.